मी पुराच पडलो ढिला ग. हे हिच्या म्हणण्यानं आणि ह्या जगण्यानं मी पुराच पडलो ढिला ग. कारण भलताच लाड मी केला ग लाड, अंगलोट माझ्या आला ग. भलताच लाड मी केला ग लाड, अंगलोट माझ्या आला ग.
भलताच लाड मी केला ग लाड, अंगलट माझ्या आला ग. भलताच लाड मी केला ग लाड, अंगलट माझ्या आला ग.
हा, क्या बात है. आमच्या बायकोची सवय अशी की कधी देवीला हात नाही जोडलं त्या बिचाऱ्या माऊलीनं, कधी कधी देवीला हात नाही जोडलं, तिनं कधी देवीला हात नाही जोडलं, पण नुसतं बोलाया येतं या पुढलं.
नुसतं बोलाय येतं या पुढलं, नुसतं बोलाय येतं या पुढलं, नुसतं बोलाय येतं या पुढलं.
कधी देवीला हात नाही जोडलं, पण नुसतं बोलाया येतं या पुढलं. तिला नुसतं बोलाया येतं या पुढलं. तिच्या नटण्याने घरदार पुढलं, तिच्या नुसत्या नटण्याने घरदार पुढलं आणि नेमकं माझ्याच पदरात पडलं.
नेमकं ह्याच्याच पदरात पडलं, नेमकं ह्याच्याच पदरात पडलं, नेमकं ह्याच्याच पदरात पडलं.
बँड लावला, ढोलीबाजा लावला, व्हिडिओ शूटिंग काढली, बुंदीची जेवणं घातली, मंत्री संत्री आली, डॉन भाऊचा ढोलीबाजा आला, संजू भाऊनी आचारी बिचारी आणून एवढा मोठ्या डेंब्यात लग्न केलं, ऑर्केस्ट्रा केला, वरात काढली, नाचणारनी आल्या मोठमोठ्या नाचून गेल्या, गायक मंडळी आली गाऊन गेली. लय नावलान लय डावलान हाताने आणली बलाग. लय नावलान लय डावलान हाताने आणली बलाग. भलताच लाड मी केला ग लाड, अंगलोट माझ्या आला ग. भलताच लाड मी केला ग लाड, अंगलोट माझ्या आला ग.
भलताच लाड मी केला ग लाड, अंगलट माझ्या आला ग. भलताच लाड मी केला ग लाड, अंगलट माझ्या आला ग.
अशी एक सवय आमच्या बायकोला की हितल्या एका बी बाईला ती सवय नाही. मग आता ती सवय कुठली असेल तुम्ही विचार करा. ती सवय म्हणजे अशी, 6लाच आमचा स्वयंपाक उरकतो घरातला, संध्याकाळचा स्वयंपाक, रात्रीपर्यंत स्वयंपाक चालत नाही आमच्या इकडे. 6ला पॅकअप होतो सगळा स्वयंपाक. त्याचं कारण सांगतो, साऱ्या टीव्हीच्या सिरियल पाहिजे. 7 वाजल्या की लगेच सुरुवात होती, लागीर झालं जी, लागीर जी झालं रे झालं की पुढं काय, तुझ्यात जीव रंगला, तुझ्यात जीव रंगला,
तुझ्यात जीव रंगला, तुझ्यात जीव रंगला.
तुझ्यात जीव रंगला झालं रे झालं की माझ्या नवऱ्याची बायको, अगं तुझ्या नवऱ्याचं बघ. असं ती सवय आमच्या बायकोची. म्हणून सांगायचंय की साऱ्या टीव्हीच्या सिरियल पाहिजे, साऱ्या टीव्हीच्या सिरियल पाहिजे. बघूया, बघण्याबद्दल वाद नाही, पण ते अंगलोट कसं आलं ती सांगतो की साऱ्या टीव्हीच्या सिरियल पाहिजे आणि म्हणे देवयानी साडी घ्यायची,
म्हणे देवयानी साडी घ्यायची, म्हणे देवयानी साडी घ्यायची, म्हणे देवयानी साडी घ्यायची.
देवयानी येऊन जात नाही तर लगेच चेन्नई एक्सप्रेस आली. अक्कासाहेब म्हणू नका, बाजीराव मस्तानी म्हणू नका, काय नसतानी ते बी डोक्यात. आणि त्यानंतर मग आता सध्या म्हाळसाची साडी आली आणि आता अंजलीची साडी महत्वाची आहे. तर तिला गेल्या 2 दिवसापूर्वी एक अंजलीची साडी दिवाळीला घेतली. अंजलीची म्हणजे तिची नाही, हिला सेपरेट तोच फ्लेवर घेतला. अंजलीची जर साडी घेतली तरच चित्राच्या बड्डेला येणार म्हणली माऊली, नाहीतर येणार नाही. म्हणजे सांगायचं कारण सांगतो की साऱ्या टीव्हीच्या सिरियल पाहिजे, म्हणे देवयानी साडी घ्यायची,
म्हणे देवयानी साडी घ्यायची, म्हणे देवयानी साडी घ्यायची, म्हणे देवयानी साडी घ्यायची.
तिची किती हौस पुरवायची, तिची मी किती हौस पुरवायची, पण त्या स्वतःचाही मिरवायची.
त्या स्वतःच ही मिरवायची, त्या स्वतःच ही मिरवायची, त्या स्वतःच ही मिरवायची.
मग मी तिला एकदा म्हणलं की छळू नको ग ह्या गरीबाला, भेटलाय चंदन भला ग. ए छळू नको ग ह्या गरीबाला, भेटलाय चंदन भला ग. भलताच लाड मी केला ग लाड, अंगलोट माझ्या आला ग. भलताच लाड मी केला ग लाड, अंगलोट माझ्या आला ग.
लाड मी केला ग लाड, अंगलट माझ्या आला ग. भलताच लाड मी केला ग लाड, अंगलट माझ्या आला ग.
बायकोला माझ्या बड्डेला तिच्या मोबाईल गिफ्ट दिला ग. बायकोला माझ्या बड्डेला तिच्या मोबाईल गिफ्ट दिला ग. भलताच लाड मी केला ग लाड, अंगलोट माझ्या आला ग. भलताच लाड मी केला ग लाड, अंगलोट माझ्या आला ग.
तुमचाच लाड मी केला ग लाड अंगणात माझ्या आला ग. तुमचाच लाड मी केला ग लाड अंगणात माझ्या आला ग. तुमचाच लाड मी केला ग लाड अंगणात माझ्या आला ग.
ही माझ्या बायकोचं सांगितलंय मावले हो, पण नुसतं माझ्या बायकोचं नाही, घराघरातली परिस्थिती आहे. आणि का सांगायचंय की लाडाला जर आल्या महिला तर 12 महिने या आनंद आहे, 12 महिने लाडाला या. पण ह्या म्हसोबानी जर एकदा अवतार घेतला, बाबा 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 बाबा, म्हसोबानी जर अवतार घेतला तर अशी परिस्थिती होती की नवरा देताना टोले, रडताना ती बायको बोले मेले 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 मेले.
मेले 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 मेले.
नवरा देताना टोले, रडताना ती बायको बोले मेले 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 मेले.
मेले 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 मेले.
दणक्यावर दणका बसता, दणक्यावर दणका बसता, कंबरड सुजून गेले मेले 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 मेले.
मेले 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 मेले.
म्हसोबानी जर अवतार घेतला तर त्याला भांडायला कारणच लागत नाही, त्याला भांडायला काय कारणच नाही. काय कारण आहे का बरं? ही काय कारण आहे का की बायको केली मी सख्या मामाची, फुकट फुगिरी काय कामाची. हा वा वा, ह्यांना बरं झालं, ह्यांना रोज घ्या सगळं आपल्या, म्हणजे मला सोपं होईल जरा. भांडणाला काय कारण आहे का बघा तुम्ही, भांडण कशावरून? सांगून शिकवून तू मटणाचे कालवण सक्का नाही केले, मेले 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 मेले.
मेले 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 मेले.
नवरा देताना टोले, रडताना ती बायको बोले मेले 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 मेले
मेले मेले मेले मेले मेले मेले मेले मेले मेले.
असं जे एकदा नवरा बायकोचं झालं, रात्रीच झालं, त्या दिवशी डॉन भाऊचं झालं पण मिटलं लगेच. रात्री किरकिर झाली, सकाळी पठ्ठ्या बी चिडलेला, बहादरीन पण चिडलेलीच. आणि दुसऱ्या दिवशी पठ्ठ्या कामाला गेला आणि संध्याकाळी बिचारा घरी आला. नवरा कामाहून आला पण होता तो पेलेला, नवरा कामाहून आला पण होता तो पेलेला, पैसे देऊन तो म्हणाला काय केलंय का जेवायला.
तो म्हणाला काय केलंय का जेवायला, पैसे देऊन तो म्हणाला काय केलंय का जेवायला.
बघा परिस्थिती काय होती घरातली. नवरा कामाहून आला पण होता तो पेलेला, पैसे देऊन तो म्हणाला काय केलंय का जेवायला, काय
केलंय का जेवायला, काय केलंय का जेवायला,
हे बी बहादरीन चिडली होती. नवरा कामावून पण होता तो ते पैसे देऊन तो म्हणाला, काय केलं ग जेवायला? ती रागाने म्हणली त्याला, माझा बाप दुपारी आला, होत मटण खाऊन गेला, रस्सा रस्सा ठेवला तुम्हाला.
रस्सा रस्सा ठेवला तुम्हाला, रस्सा रस्सा ठेवला तुम्हाला.
मग हे सारं ऐकून त्याची सटकली, रागाने उचलून बायको पटकली. एवढंच भेटलं कारण बोलता बोलता सुरूच झाले मेले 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 मेले. हा, हा, हा.
मेले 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 मेले
नवरा देताना टोले, करताना ती बायको बोले मेले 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 मेले.
मेले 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 मेले.
नवरा बायकोचं नातं जे असतं, नवरा बायकोचं नातं हे त्या दोघांनाच माहिती असतं फक्त. बायकोची खून नवऱ्यालाच कळती, नवऱ्याची खून बायकोलाच कळती. तिसऱ्याचं डोकं चालत नाही ह्याच्यात. आपल्या खुणा आपल्या पटलेल्या आहेत. कसं तोंड करून काय बोलली होती ना, त्याच्यावर रिॲक्शन असतं पुढचं. हसून जरी होकार दिला तरी त्यात नकार असू शकतो, कारण की त्या बोलण्याचा भाव लगेच आपल्यालाच कळतो. तिसऱ्या माणसाचं डोकं चालत नाही. हे अनुभवाचे बोल आहेत डॉन भाऊ, ह्याच्यात कोणी इंटरफेअर करू शकत नाही. ही तर गोष्ट खरी आहे. हां, तर त्याचं कारण सांगतो की अशी दोघांची ही जोडी, कधी भांडण तर कधी गोडी. अशी दोघांची ही जोडी, कधी भांडण तर कधी गोडी. रागाने कपडे फाडी तर कधी भांडी पाडा पाडी.
कधी भांडी पाडा पाडी.